नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे सतरामध्ये आपण पाहणार आहे.
आता तो झोपला असेल ना? आज मला नेमकं यायला लेट झालंय. श्रीधरराव आता आणखीन त्याची काळजी करायला लागले होते. अहो आता तो ठीक आहे. मी थोड्यावेळापूर्वीच दोघांना जेवण देऊन आले तेव्हा तो ठीक होता. नका एवढी काळजी करू. सुमित्रा त्यांना समजवण्याच्या सुरात म्हणाली. योगिता कधी हलगर्जीपणा करत नाही. आज कसं काय ती विसरली त्याला औषध द्यायचं? श्रीधरराव म्हणाले. अहो ती सकाळी उपास केला त्यामुळे दोघेपण विसरून गेले. बरं सकाळी तो उठला की आधी त्याला पाहूया. पण आता झोपा. सुमित्रा त्यांना समजवण्याच्या सुरात म्हणाल्या. डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिला तेव्हाच त्यांनी बजावून सांगितलं होतं की औषधाची वेळ चुकवू नका म्हणून. थोड्या वेळाने सुमित्राची झोप लागली पण श्रीधरराव मात्र बराच वेळ जागे होते. असेच दोन चार दिवस गेले. प्रवीणच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर मात्र त्याला अजून मिळालं नव्हतं. योगिता मुद्दामून आपल्या सांगण्याला टळते हे त्याने पण आता जाणवलं होतं. पण ती का मला काही सांगत नाही तो मनातच विचार करत बसला होता. तेवढ्यात योगिता आली. प्रवीण औषध घेतले का? ती आत येत म्हणाली. नाही. जरा नाराजीतच त्याने उत्तर दिले. आता आणखीन याला काय झालं? ती मनातच विचार करत औषध आणि ग्लासमधून पाणी घेऊन त्याच्या बाजूला येऊन बसली. हे घे औषध. ती त्याच्या हातात गोळी देत म्हणाली. त्याने ती गोळी तिच्या हातून घेऊन बाजूला ठेवून दिली. का रे, काय झाले? तू आधी औषध घेतले आहेस का? ती प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. नाही. तो दुसरीकडे पाहत म्हणाला. प्रणू काय झाले? ती ती टेन्शनमध्ये येत म्हणाली. योगी तू माझ्या प्रश्नाचं उत्तर देणे का टाळतेस? तो नाराजीत म्हणाला. काय? कोणत्या प्रश्नाचं उत्तर? ती चकित होऊन म्हणाली. आपलं बाळ. मी बाळाचा विषय काढला की तू लगेच विषयाला टाळत असतेस. आता मात्र पुन्हा तिला टेन्शन आलं. परवाच त्याने औषध घेतले नाही तर त्याला एवढा त्रास झाला आणि आता ही गोष्ट कळायला त्याला आणखीन त्रास झाला तर काय करू मी? नाही नाही. मी मी आईंना बोलवून आणते. त्याच समजवतील त्याला. ती मनात विचार करत म्हणाली. बरं आधी औषध तरी घे, मग मी सर्व सांगते. ती स्वतःला सावरत त्याला समजवण्याच्या जड स्वरात म्हणाली. नाही आज मी तू सांगितल्याशिवाय औषध घेणार नाही. तो हट्टाने म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून तिचा श्वास घशात अडकला. प्रवीण प्लीज घे ना हे औषध. ती डोळ्यात प्राण आणून त्याला समजावत होती. नाही. तो हट्टीपणाने म्हणाला. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. बरं ओके मी आले म्हणत ती पटकन उठली. तसा त्याने तिचा हात मनगट घट्ट पकडला. योगी आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आणि मग जा. तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्या डोळ्या आरपार पाहत होता. तिने मात्र क्षणात नजर चोरली.
योगी, प्लीज बोल ना. त्याचा कंठ दाटून आला. सांगते सर्व म्हणत तिने त्याच्या हातातून हात सोडवून घेऊन पटकन रूममधून बाहेर पडली. तिला आता त्याच्याशी खोटं बोलणं आणि हे सत्य लपवणं खूप जड झालं होतं. रोजच मनावर खूप ओझं घेऊन फिरल्यासारखं तिला वाटत होतं. अजूनपर्यंत तर मोठ्या मुश्किलीने तिने अश्रूंना थांबवून धरलं होतं. त्याने तर फक्त त्याच्या होणाऱ्या बाळाला जीव लावला होता. पण तिने गेले चार महिने त्याला आपल्या उदरात जीवापेक्षा जास्त जपलं होतं. त्याच्यापेक्षा तिच्या भावना त्या जन्म न घेतलेल्या जीवात गुंतल्या होत्या. आतापर्यंत ती त्याच्यासाठी मनावर दगड ठेवून, काळजात दुःख लपवून वावरत होती. पण आता हे सर्व त्याच्यापासून लपवणं तिला खूप अशक्य झालं होतं. योगिता. त्याने पाठीमागून तिला आवाज दिला. पण ती तशीच पुढे गेली. ती सुमित्राच्या रूममध्ये धावत आली. कारण आता त्याच्या प्रश्नाशी समोर जाणं तिच्या शक्य झाले नव्हते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. योगी, काय झाले? तू का रडतेस? त्या हातातलं पुस्तक बाजूला ठेवून पटकन तिच्याजवळ येत म्हणाल्या. आई. ती त्यांच्या गळ्यात पडली. आई, प्रवीण तो तो ऐकत नाही. ती हुंदका आवरत म्हणाली. योगी, तू आधी येथे बस. हे घे पाणी. त्या तिला ग्लासमधून पाणी देत म्हणाल्या. तिने तो ग्लास एका घोटात संपवला. बरं आता मला शांतपणे सांग काय झाले? सुमित्रा तिच्या बाजूला बसत म्हणाल्या. आई, प्रवीण मला बाळाबद्दल विचारत होता. आई, तो म्हणतो तू मला सांगितल्याशिवाय मी औषध घेणार नाही. ती उसासा टाकत म्हणाली. तशा सुमित्रा पण घाबरल्या. त्यांना तर तिचं बोलणं ऐकून पुढे काय बोलायचं सुचत नव्हतं. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती योगितावर आली होती. दोन्ही बाजूला पण धोकाच होता. त्याला सांगितलं तर हे ऐकून तो कसा रिॲक्ट होईल ते काही सांगता येत नव्हतं आणि नाही सांगितलं तर तो औषध घेणार नाही म्हणून हट्ट करत होता. परवाची त्याची अवस्था आठवून तिला हुंदका दाटून आला. आई, आता काय करायचे? ती हुंदका आवरत म्हणाली. आई, डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिले तेव्हाच मला बजावून सांगितलं होतं की की त्याला धक्का बसेल असे काही सांगू नका आणि औषधाची वेळ ही चुकवू नका. आई, कसल्या धर्मसंकटात अडकले मी. आई, मी मी कसं सांगू त्याला की की आपलं बाळ आपलं बाळ गेलं म्हणून. तिने त्यांच्या गळ्यात पडून हुंबरटा फोडला. सुमित्रा तिला समजावत होत्या. ती हुमसू हुमसू रडत होती. योगी, शांत हो. तू त्रास नको करून घेऊस. निघेल यातून काहीतरी मार्ग. त्या तिच्या पाठीवर थोपटून तिला समजावत होत्या. त्यांनी नजर वर करून समोर पाहिले तर त्यांना दरवाजात प्रवीण उभा दिसला.
त्याला अचानक समोर पाहून त्यांचा श्वास अडकला. जागीच स्तब्ध होऊन त्या समोर पाहत होत्या. तशी योगितापण त्यांच्यापासून बाजूला होऊन त्या अशा काय पाहतात म्हणून माघारी ओढली तर समोर प्रवीण उभा होता आणि त्याच्या डोळ्यात पाणी वाहत होतं. ती तर त्याला पाहून जागीच स्तब्ध झाली. दोघीपण डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत होते.
त्याचे पण डोळे वाहत होते. म्हणजे त्या दोघींचं बोलणं नक्कीच त्याने ऐकलं होतं. भरल्या डोळ्यांनी त्या दोघींकडे पाहत हळूहळू एक एक पाऊल टाकत तो त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. क्षणात त्याने हात पुढे करून दोघींना पण मिठीत घेतलं. तिघे पण एकमेकांच्या मिठीत मनमोकळं करत होते. अचानक योगिताच्या तोंडातून बाळाबद्दल ऐकून त्याला अश्रू अनावर झाले. त्याचे डोळे निरंतर वाहत होते. पण योगिताचं दुःख आपल्यापेक्षा मोठं आहे. तिने आपल्यासाठीच काळजावर दगड ठेवून एवढे मोठे दुःख पचवलंय. आधी तिची समजूत काढायला हवी, त्याने मनात विचार केला. योगी, सॉरी, मी मी तुझ्या मनाचा विचार नाही केला. थोड्यावेळाने तो थरथरत्या आवाजात म्हणाला. तशी तिने मिठी घट्ट केली. ती आज मनमोकळं होईपर्यंत त्याच्या मिठीत शिरून रडत होती. सुमित्रा तिच्या पाठीवरून मायेने हात फिरवत होत्या. योगी, बस आता, नको त्रास करून घेऊस. अगं ते आपल्या नशिबात नव्हतं. तो बघ एवढं सर्व सहन करून पण ठीक आहे ना? आपल्यासाठी हेच खूप आहे ना? त्याच्यासाठीच एवढे दिवस दुःख मनात दाबून ठेवत जगत होतीस ना? जे नाही त्याच्यासाठी रडून तरी काय उपयोग? तुम्ही दोघे ठीक आहात ना? पुन्हा तुम्ही आई-बाबा होऊ शकता ना? योगी, आपल्या मायेपोटी आपलं बाळ पुन्हा तुझ्या पोटी नव्याने जन्म घेईन बघ तू. तसं तिने पटकन त्याच्याकडे पाहिलं. सुमित्राने तिचा चेहरा ओंजळीत घेऊन होकारार्थी मान डोलावली. योगी, आई बरोबर बोलतेय. प्लीज शांत हो. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात थोपटत म्हणाला. सुमित्रा बराच वेळ तिला समजावत होत्या. तिने एकवेळ प्रवीणकडे पाहिले. त्याने सर्व सत्य सहन केले हे खूप आहे. त्याच्याकडे पाहून मनात विचार करत ती शांत झाली. बरं जा आता औषध घेऊन दोघेपण आराम करा. सुमित्रा दोघांच्याही डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाल्या. थोड्यावेळाने दोघेपण रूममध्ये आले. बाळ आता आपल्यात नाही या विचाराने दोघांचं पण मन भरून येत होतं. त्या येणाऱ्या जीवासाठी अनेक स्वप्न दोघांनी एकत्र पाहिली होती. आज ती स्वप्न अश्रूवाटे दोघांच्या डोळ्यातून वाहत होती.
तो जड पावलांनी भिंतीवर लावलेल्या त्या छोट्या बाळाच्या पोस्टरजवळ आला. त्यावरून तो मायेने हात फिरवत होता. डोळे मात्र निरंतर वाहत होते. ती पाठीमागून येऊन त्याला बिलगून हुमसू हुमसू रडत होती. त्याने तिला तसं पुढे घेऊन मिठीत सामावून घेतलं. दोघेपण निःशब्द होऊन एकमेकांच्या मिठीत शांत झाले होते. त्याने तिला बेडवर बसवलं आणि पाण्याचा ग्लास तिच्या समोर धरत, योगी हे घे पाणी पी. नको मला, तूच आधी हे औषध घे तिने म्हटले. पाठीमागे वळून एक हात लांब करून बाजूच्या टेबलावरची त्याची औषधे घेतली. योगी सॉरी, माझ्यामुळे तुला मनस्ताप झाला. तो खाली पाहून म्हणाला. प्रवीण प्लीज आता हे आता ते सर्व आपण विसरण्याचा प्रयत्न करूया. आपण त्याचं त्या आठवणी आठवत राहिलो तर आपल्यालाच त्रास होईल. ती त्याला औषध देत म्हणाली. हम्म. योगी तू बरोबर बोलतेस. आई म्हणत म्हणते तशी आपलं बाळ पुन्हा येईल आपल्या जीवनात. दोघे एकमेकांची समजूत घालून सांत्वन करत होते. पण मनातलं दुःख असं लगेच विसरण्यासारखं दोघांच्याही कठीण झालं होतं. या सगळ्यावर एकच औषध होतं, ते म्हणजे वेळ. वेळ जसजशी पुढे जाते तसतसं माणसाच्या मनातलं दुःख पण हळूहळू कमी होत जातं. या दोघांना पण मनातलं दुःख विसरायला काही काळ तरी नक्कीच जाणार होता. पण सत्य समजून पण तो ठीक आहे हे योगितासाठी खूप होतं. दुसऱ्या दिवशी त्याला हॉस्पिटलला चेकअपसाठी जायचं होतं. दुसऱ्या दिवशी दोघे पण हॉस्पिटलला आले. प्रवीण योगिता दोघे पण डॉक्टरांची परमिशन घेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये आले. अरे सरदेशमुख साहेब, या या. आता कशी आहे तुमची तब्येत? डॉक्टर समोरच्या खुर्चीत दोघांना बसवण्याचा इशारा करत म्हणाले. एकदम ओके आहे आता. ही प्लीज औषधे वगैरे बंद करा. तो तोंड कसंबसं करत म्हणाला. हो हो करूया, पण त्याआधी मला तुमचं चेकअप करायला लागेल. बरं चला आपण तुमचं चेकअप करूया. मिसेस सरदेशमुख तुम्ही बसा, आम्ही आलोच. म्हणत डॉक्टर कॅबिनमधून बाहेर पडले. त्यांच्या पाठोपाठ प्रवीण पण गेला. योगिता एकटीच विचार करत बसली होती. तेवढ्यात प्रवीणचा मोबाईल वाजला. तो तिथे त्याच्या मोबाईलवर विसरून गेला होता. तिने मोबाईलकडे पाहिलं तर रोहितचं नाव स्क्रीनवर दिसलं. एकदा वाजून वाजून फोन बंद झाला. पुन्हा आणखी त्याचा कॉल आला. आता योगिताने कॉल घेतला. हॅलो, मी योगिता बोलतेय. ती मोबाईल कानाला लावत म्हणाली. रोहित म्हणाला, हॅलो वहिनी, मी रोहित बोलतोय. प्रवीण कुठं आहे? योगिता म्हणाली, ते आम्ही हॉस्पिटलमध्ये आलोय त्याच्या चेकअपसाठी. डॉक्टर त्याला चेकअप करायला आत घेऊन गेलेत. रोहित म्हणाला, ओके. तो आता ठीक आहे ना? योगिता म्हणाली. हो आता ठीक आहे. बघू अजून डॉक्टर काय सांगतायत. योगिता काळजीने म्हणाली. रोहित म्हणाला, बरं ओके, मी नंतर करतो कॉल.
योगिता म्हणाली, ओके बाय. तेवढ्यात प्रवीण आणि डॉक्टर आले. डॉक्टर, सर्व ठीक आहे ना? योगिता पटकन खुर्चीतून उठत म्हणाली. हो हो, त्यांची तब्येत आता ठणठणीत बरी झाली आहे. ॲक्च्युली ते स्ट्रॉंग आहेत म्हणून लवकर रिकव्हर झाले. त्यावेळी खरं तर यांचा जीव वाचणं मुश्किल होतं, पण देवाचे आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे ते आज आम तुमच्या सोबत आहेत. एवढ्या मोठ्या अपघातातून वाचणं म्हणजे सोपी नव्हतं. मिस्टर सरदेशमुख, खरंच तुमच्या कुटुंबातील माणसं खूप प्रेम आहे तुमच्यावर. डॉक्टर प्रवीणकडे पाहून हसत म्हणाले. मला ठाऊक आहे आणि त्याच प्रेमामुळे आज मी जिवंत आहे. प्रवीण हसून म्हणाला. बरं, आता ही औषधींची सर्व बंद करायची आहे, पण ही एक गोळी काही दिवस चालू ठेवावी लागेल. डॉक्टर प्रवीणला समजावत म्हणाले. ओके सर, आता ऑफिसला जॉईन केलं तरी चालेल ना? प्रवीण घरी बसून वैतागला होता. येस येस शुअर, तुम्ही उद्यापासूनच ऑफिसला जाऊ शकता. पण ही गोळी रोज संध्याकाळी आठवणीने घ्या. डॉक्टर म्हणाले. ओके, पुन्हा यायची गरज नाही ना? प्रवीण म्हणाला. तशी गरज नाही, पण आम्हाला भेटायला आलात तर चालेल. डॉक्टर हसून म्हणाले. ओके, आम्ही निघतो. म्हणून दोघे पण कॅबिनमधून बाहेर पडले. प्रवीण, चल ना, आपण गणपतीला नमस्कार करूया, मग जाऊया. ओके चल. दोघे पण एकमेकांच्या हातात हात घालून हॉस्पिटलमधल्या त्या छोट्याशा गणपतीच्या मंदिराच्या दिशेने निघाले होते की समोरून एका व्यक्ती आठ नऊ वर्षाच्या मुलाला हातावर घेऊन धावत आत येत होता. त्याच्या मागे त्या मुलाची आई असावी कदाचित. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. त्यांना पाहून समोरून वॉर्डबॉय धावत आले. काय झालं म्हणून ते त्या मुलाची चौकशी करत होते. ते गरीब बिचारे लोक आधीच मुलाची अवस्था पाहून घाबरले होते. त्यात हे वॉर्डबॉय उलटसुलट चौकशा करत होते. त्या दोघांना पण सध्या काही बोलायचं सुचत नव्हतं. बिचाऱ्या मुलाची अवस्था पाहून घाबरून गेले होते. ती माऊली मुलाला छातीशी धरून धाया मोकळे रडत होती. अहो, चौकशा कसल्या करता? त्या मुलाला उपचाराची गरज आहे.
पटकन त्याला ॲडमिट करून त्याच्यावर उपचार सुरू करा.
प्रवीण पटकन पुढे होत म्हणाला. योगिता पण पुढे होऊन त्या बाईला समजावत होती. त्याची ती अवस्था पाहून योगिताला प्रवीणची त्यावेळची हालत आठवली आणि तिच्या पण डोळ्यातून अश्रू जमा झाले. पाहिले. तिने एक वेळ त्याच्याकडे प्रेमाने पाहिले. तो त्या काकांना समजावत होता. हो हो म्हणत वॉर्डबॉय पटकन जाऊन स्ट्रेचर घेऊन आले. तितक्यात तिथले डॉक्टर आले. ते पण पटकन आत गेले. योगिता त्यांच्या आईला समजावत होती. प्रवीण पण त्या माणसाला धीर देत होता. बोलता बोलता त्यांना समजलं, तो मुलगा शाळेत मुलांसोबत खेळता खेळता शाळेच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली कोसळला.
त्या मुलाची आणि त्याच्या पालकाची अवस्था पाहून प्रवीण, योगिता तेथून पाय निघत नव्हते.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.